हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त? आम्ही पण मस्त. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर.
हे तांदूळ आहेत ना, ते मार्गशीर्षमधले गुरुवार आपण करतो ना, ते तांदूळ आहेत. जे पूजेसाठी मी खाली कलशाच्या खाली आपण पसरवतो ना, ते तांदूळ आहेत. माझ्या लक्षातच नाही राहिलं हे तांदूळ देवाऱ्याच्या वरतीचे डब्यात ठेवले ना, तसेच राहून गेले. आणि आता मी देवारा स्वच्छ पुसून काढलं ना, तेव्हा मला हे तांदूळ सापडले आणि त्याच्यात नाणं पण भेटलं एक रुपयाचं. हे तांदळाची ना मी आता दे खीर करते आणि देवाला दाखवते. पण थोडी मी मँगो फ्लेवरची खीर करते जरा, आता मँगोचा सीझन आहे त्यामुळं. आणि उरलेल्या तांदळाचं मी भात करेन. आणि आता नाही, आज नाही करणार, आज मंगळवार आहे म्हणून मी खीरच करते. आणि मग गुरुवारी वगैरे दही भाताचा नैवेद्य दाखवेन उरलेल्या तांदळाचा. आणि इकडे मी दूध तापवायला ठेवलेलं आहे खिरीसाठी. अर्धा लिटर दूध आहे आणि मलाई मलईवालं दूध आहे, म्हणजे म्हैशीचं दूध आहे हे. आता तापलं की मग गॅस बंद करते. आधी चहा पिऊन घेते, नाहीतर इकडं दूध उतू जाईल. मला चहा पिल्याशिवाय कामच करायला नाही जमणार, त्यामुळे मी चहा पिऊन घेते. बघू शकतो तुम्ही, चहा ठेवलेला आहे. काय माहिती माझा आवाजच थोडा खराबच झालाय आज. मी एक आंब्याचा गर घेतलेला आहे खिरीमध्ये, तांदळाच्या खिरीमध्ये मँगोचा फ्लेवर देण्यासाठी मी एक आंब्याचा गर घेतलाय. तुम्ही बघू शकता, हे बघा छोटे छोटे पीस तयार करून घेतले, म्हणजे नुसतंच गर घेतला. आता मिक्सरला लावून घेते. मिक्सरला लावून घेतलेला आहे, पण थोडा कलर बदलेल हे सगळं माझं खिरीची तयारी होईपर्यंत, म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवून देते. ते हे मिक्सरचंच भांडं तसंच फ्रीजमध्ये ठेवून देते. हे दूध आपल्याला आटवायचं आहे आणि आटवताना असं मधून मधून हलवायचं आहे. लागलेली साई असते ना ती काढून घ्यायची, म्हणजे ना चांगली घट्ट आपली अशी रसरशीत अशी आंब्याची खीर तयार होणार आहे, ती पण तांदळाची. बघू शकता मी फक्त कोरडे केलेत, त्यातलं पाणी म्हणजे सुकलं पाहिजे त्या तांदळामध्ये, ओले तांदूळ होते ना त्यामुळे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही एक चमचा तूप घालून भाजून घेऊ शकता. त्यांचा कलर नाही बदलायचा आहे आपल्याला, तांदळाचा ब्राऊन कलर नाही करायचा आहे, व्हाईटच ठेवायचा आहे. मी गॅस बंद करते आणि दुसऱ्या डिशमध्ये काढून घेते.
काजू ना माझे संपलेले आहेत, तर मी आता थोडे बदाम घेतले, पाच सहा बदाम घेतले, हां सहा बदाम आहेत. तुम्हाला जेवढे पाहिजेत तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घेऊ शकता. माझे काजू तर संपलेले आहेत, त्यामुळे मी नुसते बदामच घालते. त्यामुळे ह्या दोन खारीक घालते त्याच्यामध्ये. खाण्याचीच वस्तू आहे, त्यामुळे आपल्या पोटातच जाणार आहे, त्यामुळे चालू शकतं ना. म्हणून मी काजू नाहीत म्हणून काजू नाहीत म्हणून मी खारीक घालते दोन. चांगलं कुटून घेते आणि ह्याच्या बिया काढून हे थोडे स्लाइस करून घेते. एकदम स्लरी कशी असते तांदळाची त्या पद्धतीने झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी दूध ओतते.
मला डाव्या हातात नाही ओतता येत आणि मला असं उज नाही तर माझा हातच दिसेल तुम्हाला, दूध दिसायचंच नाही. चांगलं असं एकजीव करून घ्यायचं, चमच्याने हलवून घ्यायचं चांगलं, आणि हे पण चांगलं उकळून द्यायचं परत.
एक पाच सात मिनिटानंतर एवढी घट्ट झालेली आहे. तुम्हाला जेवढी घट्ट खीर असते तर थोडी अशी म्हणजे एकदम जास्त घट्ट पण नको असते आणि एकदम जास्त पातळ पण नको असते. अशी मधली स्टेप असते ना खिरीची, तीच खूप छान दिसते. तुम्ही बघू शकता कशी धार लागले. मी आता गॅस बंद करते आणि हे सगळं थंड होऊन देते.
हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच मी त्याच्यामध्ये साखर घालते, म्हणजे साखरनं विरघळून जाईल. दोनच वाट्या घालते साखर मी. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता कसं गरम आहे त्याच्यामुळे साखर पण विरघळून जाईल. आता थंड होण्याची वाट बघूया.
मी काय करणार आहे, अर्धे थोडे आहेत ना ह्याच्यातले ड्रायफ्रूट ह्याच्यात टाकते असे, आणि अर्धे ह्या तुपामध्ये टाकते आणि अर्धे ह्याच्यामध्ये टाकून दिले. जेवढं बारीक केलं तेवढं टाकते. गॅस बंद करते, त्याच्यामध्ये खसखस टाकते. चमचा पण गरम झाला, मी तुपामध्ये ठेवला होता त्यामुळे गॅस बंद केलेला आहे मी. आता हे गरम झालेलं तूप मी खिरीवर ओतते.
कशी वाटली तुम्हाला मँगोची खीर? ती पण तांदळाची, मँगो फ्लेवरची तांदळाची खीर. आता आंब्याचा सीझन आहे त्यामुळं तर छान ढवळून घ्यायचं. झाली आपली तांदळाची खीर, ती पण मँगो फ्लेवरची. चला तर मग पटकन सबस्क्राईब करून घ्या, लाईक लाईक करा आणि कमेंट्स पण करा. तुम्हाला ही तांदळाची खीर कशी वाटली आणि ती पण मँगो फ्लेवरची, आणि कमेंट्समध्ये सांगा मला. बाय, काळजी घ्या. आता याच्यामध्ये जाईल एक गुलाबाची पाकळी. कसं छान दिसते ना. तुम्ही ही पाहुणे पाहुणे येतात तेव्हा करू शकता, सणाला करू शकता, बड्डे आपल्या मुलांची बड्डे पार्टी असते तेव्हा पण करू शकता, कोणत्याही सणाला करू शकता ही गोड खीर. फक्त मँगो तुम्हाला आताच उपलब्ध होऊ शकतो. मँगोच्या ऐवजी तुम्ही दुसरं काहीही घालू शकता. जे ज्या ज्या सीझनला जे फ्रूट असतात ना ते अवेलेबल ते घा वापरू शकता ह्या खिरीमध्ये तांदळाच्या. आता मँगोचा सीझन आहे म्हणून मँगो वापरला आहे.
थंड होत जाते ना तशी घट्ट पण होत जाते. तुम्हाला गरम पाहिजे असेल तर गरम खाऊ शकता, थंड पाहिजे असेल तर फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता.